मराठा समाजाची लोकसंख्या सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रत्येक जिल्ह्यानुसार मराठा समाजांची टक्केवारी किती? प्रत्येक जिल्ह्यात मराठा समाजाची लोकसंख्या किती? याची यादी आपण पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र जिल्हा निहाय मराठ्यांची ताकद किती? मराठी बांधव कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहेत? कोणता तो असा जिल्हा आहे की जिथे सर्वात जास्त मराठा बांधव आहेत आणि कोणता असा जिल्हा आहे की ज्याच्यात सर्वात कमी मराठा बांधव आहेत? संपूर्ण महाराष्ट्रात मराठा बांधवांची टोटल लोकसंख्या किती? मराठा समाजाची ताकद कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी आहे? कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्या जास्त आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कमी? एक नंबर लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आपण यादीतून शोधणार आहे. एक वेगळी यादी तुमच्या समोर ठेवतोय की जिच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात किती टक्केवारी मराठा समाजाची आहे आणि लोकसंख्या किती आहे हे आपण पाहणार आहोत. आणि शेवटी तुम्हाला कोणत्या जिल्हा हा सर्वाधिक मराठा बांधवांचा जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त ताकद मराठा बांधवांची तेही समजणार आहे. आता यातला शेवटच्या नंबरला जो जिल्हा येतो तो म्हणजे नंदुरबार जिल्हा, ज्यामध्ये 6.74% इतकी मराठा बांधवांची लोकसंख्या आहे. लोकसंख्येनुसार जर बघायला गेलं तर 1,37,600 मराठा बांधव इथे राहतात. आदिवासी बहुल जिल्हा असल्याने इथे मराठा समाजाची जी टक्केवारी ही सगळ्यात कमी आहे. त्यानंतर 31 नंबरला जो येतो, शेवटून 2 नंबर लागतो गडचिरोली जिल्ह्याचा, जिथे 7.39% हा मराठा समाजाची त्या ठिकाणी आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने पाहायला गेलं तर 98,400 लोक हे गडचिरोलीमध्ये मराठा समाजाचे आहेत. वन संपदेनं हा जिल्हा नटलेला असल्यामुळे इथे आदिवासी समाजाचं प्राबल्य जास्त आहे. त्यानंतर शेवटून 3 नंबरला लागणारा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा, ज्याचा मराठी समाजाच्या टक्केवारीच्या बाबतीत 30वा नंबर लागतो राज्यात, तो म्हणजे 9.39% लोकसंख्या आणि आकड्यांमध्ये बघायला तर गेलं तर 2,47,800 इतके लोक मराठा समाजाचे त्या ठिकाणी राहतात. त्यानंतर 29वा नंबर लागतो गोंदिया जिल्ह्याचा. लोकसंख्येच्या मराठा समाजाच्या लोकसंख्येच्या बाबतीत 29 नंबर लागतो गोंदिया जिल्ह्याचा, ज्यामध्ये टक्केवारी आहे 13.57%. याची लोकसंख्या 2,12,500 आहे. याला तलावांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. गोंदियामध्ये लोधी, पवार आणि इतर समाजाचं प्राबल्य जास्त आहे, त्यामुळे ते सामाजिक समीकरण वेगळे आहे. त्यानंतर आहे नागपूर जिल्हा, जिथे ज्याचा नंबर लागतो 28वा, 15.2% मराठा समाज इथे आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने बघायला गेलं तर 7,82,600 मराठी बांधव इथे या ठिकाणी राहतात. उपराजधानी म्हणून नागपूरला आज ओळखलं जातं. एक कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळे इथे सर्व समाजाचे लोक इथं मोठ्या संख्येने राहतात. लोकसंख्येच्या दृष्टीने 27वा नंबर लागतो मराठी समाजाचा तो धुळे जिल्ह्याचा. धुळे जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी ही 17.19% आहे आणि लोकसंख्या 4,65,400 असणार आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने 26वा नंबर लागतो भंडारा जिल्ह्याचा, जिथे मराठी समाजाची टक्केवारी ही 17.71 आहे आणि लोकसंख्या 2,44,500 आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने 25वा क्रमांक लागतो वर्धा जिल्ह्याचा, ज्याची टक्केवारी ही 18.5% आहे आणि ज्याची मराठा समाजाची लोकसंख्या ही 2,59,000 त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर 24वा नंबर लागतो अमरावती जिल्ह्याचा, ज्यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी हे 19.2 आहे, लोकसंख्या 6,30,900 आहे. क्रमांक 23वा जालना जिल्ह्याचा लागतो, ज्याची मराठा समाजाची टक्केवारी ही 20% आहे आणि लोकसंख्या 4,27,500 आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने मराठा समाजाच्या लोकसंख्येच्या दृष्टीने लागणारा 22वा क्रमांक लागतो अकोला जिल्ह्याचा. अकोला जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी 21.78% आहे, लोकसंख्या 4,20,000 इतकी आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने 21वा क्रमांक लागतो मराठा समाजाचा, तो म्हणजे परभणी जिल्हा, ज्यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी ही 22.4% आहे आणि लोकसंख्या 7,28,300 आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 20वा क्रमांक लागतो नांदेड जिल्ह्याचा, यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी ही 23% आहे आणि तिथली मराठा समाजाची लोकसंख्या ही 8,30,000 आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या लोकसंख्येने 19वा नंबर लागतो बीड जिल्ह्याचा, ज्याची टक्केवारी ही 23.5% आहे, याची लोकसंख्या 6.63 हजार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 18वा नंबर लागतो, जिथे मराठा समाजाची टक्केवारी 23.8% आहे, जिथे लोकसंख्या 7,54,700 आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 17वा नंबर लागतो बुलढाणा जिल्ह्याचा, जिथली टक्केवारी 24.6% आहे आणि लोकसंख्या 7,05,900 आहे. बुलढाणा जिल्हा या जिजाऊंचे जन्मस्थान आहे. सिंदखेडचा राजा याच जिल्ह्यामध्ये आहे. 16वा क्रमांक मराठा समाजाच्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार 16वा क्रमांक लागतो छत्रपती संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद. तिथे मराठा समाजाची टक्केवारी ही 27.1% आहे आणि लोकसंख्या 11,000 आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या याच्यानुसार 15वा नंबर लागतो तो जो आहे वाशिम जिल्हा, ज्यामध्ये मराठा समाजाची टक्केवारी ही 27.2 आहे, लोकसंख्या 3,50,700 आहे. वाशिम जिल्ह्यात मुळातच जिल्हा छोटा असला, 27% आहे, पण तरी देखील 3,50,000 ही इतकी कमी संख्या आहे. पण लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा जो आहे तो 1 नंबरचा आणि टक्केवारीच्या दृष्टीने 1 नंबरचा कोणता ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. 14वा नंबर लागतो मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार तो आहे जळगाव जिल्हा, जिथे मराठा समाजाची टक्केवारी 28.66 आहे, लोकसंख्या 15,09,000 त्या ठिकाणी आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 13वा क्रमांक लागतो नाशिक जिल्ह्याचा, जिथली टक्केवारी ही 32.15% आहे आणि याची लोकसंख्या 21,97,800 आहे. नाशिक जिल्हा यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावर मराठ्यांची त्या ठिकाणी संख्या आहे. त्यानंतर 12वा नंबर लागतो ठाणे जिल्ह्याचा. मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार इथली टक्केवारी 33.97 आहे. इथली लोकसंख्या 30,14,000 त्या ठिकाणी आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने मराठा समाजाचा जो नंबर लागतो 10 नंबर लागतो लातूर जिल्ह्याचा, यामधली टक्केवारी 36.2% आहे, ज्याची लोकसंख्या 9,68,800 इतकी आहे. मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 9वा नंबर लागतोय हिंगोली जिल्ह्याचा. हिंगोली जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची ओव्हरऑल टक्केवारी ही 37.1 आहे आणि तिथली लोकसंख्या मराठा समाजाची 4,74,200 आहे. लोकसंख्येच्या मराठा समाजाच्या टक्केवारीनुसार 8वा क्रमांक लागतो रत्नागिरी जिल्ह्याचा, ज्याची मराठा समाजाची टक्केवारी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 38.9% आहे. लोकसंख्या आहे 8,49,300. त्यानंतर मराठा समाजाच्या लोकसंख्येनुसार 7वा नंबर लागतो सोलापूर जिल्ह्याचा. सोलापूर जिल्ह्याची टक्केवारी मराठा समाज तिथे 39.7% आहे आणि तिथली लोकसंख्या 19,55,000 इतकी आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने टक्केवारीनुसार 6वा क्रमांक लागतो धाराशिवचा, म्हणजे पूर्वीचा उस्मानाबाद. त्याच्यामध्ये जी टक्केवारी आहे मराठा समाजाची ही 40.9% आहे. लोकसंख्या आहे 7,27,000. त्यानंतर लोकसंख्येच्या दृष्टीने 5वा क्रमांक लागतो टक्केवारीच्या दृष्टीने तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, जिथे 42.6% आहे आणि मराठा बांधवांची लोकसंख्या तिथे 4,73,200 आहे. मुळातच सिंधुदुर्ग हा छोटा असल्यामुळे 42% असूनही लोकसंख्या कमी आहे. आता आपण हळूहळू 4, 3, 2 आणि 1 नंबरच्या याच्याकडे वळत आहोत. टॉप कोणता जिल्हा आहे की तिथे सर्वाधिक लोकसंख्या आहे आणि कोणता टॉप जिल्हा आहे जिथे सगळ्याधिक मोठी टक्केवारी, आता तिकडे वळतोय. क्रमांक 4चा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पहा, पुणे जिल्ह्यामध्ये 46.39% ही मराठा समाजाची टक्केवारी आहे. इथली लोकसंख्या 48,63,200 इतके मराठे बांधव इथे राहतात. क्रमांक 3ला आहे अहिल्यानगर जिल्हा, पूर्वीचा अहमदनगर, जिथे टक्केवारी 49.62 आहे आणि लोकसंख्या 25,48,000 इतके आहे. क्रमांक 2 आहे सांगली जिल्हा, ज्याची टक्केवारी 52.34 आहे आणि तिथली लोकसंख्या 15,98,200 आहे. आता टक्केवारीच्या यादीतले टॉप 3 जिल्हे कुठे, टॉप 3 जिल्हे आहेत की जिथे टक्केवारी जास्त आहे, तर त्यातला तिसरा जो आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये 55.17% जे आहे मराठा बांधवांची लोकसंख्या जी टक्केवारी आहे आणि लोकसंख्या 16,56,000 आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टक्केवारी 59.86 आहे, लोकसंख्या 25,60,000 आहे. क्रमांक 1 आहे सातारा जिल्हा, जिथे 60.7% लोकसंख्या त्या ठिकाणी मराठा बांधवांची आहे आणि जर 21,50,000 मराठी बांधव तिथे राहतात. टक्केवारी पाहिली, खरी ताकद ही लोकसंख्येत असते. आता पाहूयात कोणत्या जिल्ह्यात मराठा समाजाची प्रत्यक्ष लोकसंख्या किती आहे. आता पहा, लोकसंख्येनुसार जर बघायला गेलं तर सर्वाधिक लोकसंख्या जी आहे, तर ती पुणे जिल्ह्यामध्ये, म्हणजे 48,63,200 मराठा बांधव हे जे आहे पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर 2 नंबरला येतोय मुंबई उपनगर जिल्हा, जिथे 35,34,000 मराठी बांधव आहे. ठाण्यामध्ये 30 लाख आहे, कोल्हापूरमध्ये 25 लाख, अहिल्यानगरमध्ये 25 लाख, नाशिक 21 लाख, सातारा 21 लाख. तर अशा प्रकारे या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी लोकसंख्येचं वितरण झालेलं आहे. तर आपण या टक्केवारीनुसार पाहिलं तर सातारा क्रमांक 1ला आहे, तर लोकसंख्येच्या महासागरानुसार बघितलं तर पुणे जिल्हा क्रमांक 1 आहे. टक्केवारीनुसार टॉप 3 जिल्हे कोणते आणि लोकसंख्येनुसार टॉप 3 जिल्हे कोणते, तुमचे कमेंट बॉक्समध्ये नंतर उत्तरं टाका. पहिल्या तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन आलात तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.